मी प्रांजली विजय पाटील. मी समर्थ क्लासची विद्यार्थिनी. मी आज तुम्हाला मकर संक्रांतीबद्दल काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. प्रवेश करतो त्या दिवसाला मकर संक्रांती साजरी केली जाईल. सूर्याच्या एका राशीतून दुसऱ्या राशीत स्थलांतर होणे ह्याला संक्रांती म्हणतात. मकर संक्रांती हा सण देशभरात उत्सवात साजरा केला जातो. पौष महिन्यातील जेव्हा सूर्य उत्तरेकडे सरकतो आणि मकर राशीत बसतो तेव्हा हा दिवस देशातील वेगवेगळ्या प्रांतामध्ये साजरा केला जातो. ह्याला लोहरी, खिचडी, पोंगल, संक्रांत असे म्हणतात. मकर संक्रांत हा हिंदू धर्मातील एक सण आहे, ज्याचे धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व आहे. सण आहे. हा वैज्ञानिक व सामाजिक सण आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अक्षरा सुनील घोडके. मी आता दहावीची विद्यार्थिनी. मी आज तुम्हाला मकर संक्रांती या सणाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. दुःख असावे तिळासारखे, आनंद असावा गुळासारखा. दुःख असावे तिळासारखे, आनंद असावा गुळासारखा. अख्खे जीवन असावे तिळगुळासारखे, अख्खे जीवन असावे तिळगुळासारखे. हिंदू सणांपैकी मकर संक्रांती हा सण जानेवारीच्या 14 किंवा 15 तारखेला मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हिंदू दिनदर्शिकेनुसार पौष महिन्यात मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. जेव्हा सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणात प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांत या दिवसापासून सणांची सुरुवात होते असे म्हटले जाते. मकर संक्रांत या दिवशी तीळ, गूळ, ज्वारी, बाजरी इत्यादी धान्यांपासून बनवलेले पदार्थ सूर्यदेवाला अर्पण केले जातात. धन्यवाद.
नमस्कार, मी तनिष्का किरण निकम, इयत्ता दहावीची विद्यार्थिनी. मी आज तुम्हाला मकर संक्रांतीविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. 15 जानेवारीपासून मकर संक्रांती 14 जानेवारीला मकर संक्रांती साजरी केली जाते. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. विवाहित स्त्रिया एकमेकींना वाण देतात. या दिवशी पतंग उडवण्याचा आनंद लोक घेतात. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. मकर संक्रांतीचा सण आपल्याला उत्साह आणि आनंद देऊन जातो. धन्यवाद.